नमस्कार. पनवेल महानगरपालिकेअंतर्गत सर्व पदांच्या ज्या गुण याद्या आहेत त्या नॉर्मलायझेशन स्कोअरनंतर पुन्हा पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तर लक्षात घ्या, येत्या काही चार ते पाच दिवसांमध्ये सर्वच पदानुसार पदांच्या जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जे पात्र उमेदवार असतील यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील. तोपर्यंत सदरची आवश्यक कागदपत्रे कोणती, तर या आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तसं यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो ऑनलाईन फॉर्म आहे त्या ऑनलाईन फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे. लिंक उपलब्ध म्हणजेच अजून देखील ओपन आहे, तर ऑनलाईन फॉर्मची प्रिंट काढायची आहे. त्यानंतर तुमचे पासपोर्ट साईजचे फोटो लागतील आणि हॉल तिकीटचं प्रिंट देखील लागणार आहे. त्यानंतर अर्जातील नावाचा पुरावा, यामध्ये दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट असतील किंवा गुणपत्रिका असतील त्या ते तुम्हाला इथे सादर करायचे आहेत. त्यानंतर वयाचा पुरावा म्हणजे ते जन्म जन्माचा पुरावा, यामध्ये जन्मदाखला किंवा जन्मतारखेची नोंद असणारा पुरावा तुम्हाला इथे सादर करायचा आहे. तर यानंतर शैक्षणिक अर्हता, तर यामध्ये ऑनलाईन अर्ज केल्यानंतर प्रत्येक पदासाठी किमान शैक्षणिक पात्रता जी आहे ती तुम्हाला लागणार आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये जी शैक्षणिक पात्रता तुम्ही दिली आहे ती येथे लागणार आहे. बरं, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय प्रवर्गातून ज्यांनी अर्ज केला असेल अशा कॅन्डिडेटसाठी जातीचा पुरावा लागणार आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस अंतर्गत अर्ज असेल तर सदरचे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. ज्या कॅन्डिडेटने नॉन क्रिमिनल प्रवर्गातून अर्ज केला असेल तर सदरचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावे लागणार आहे. जे कॅन्डिडेट दिव्यांग अंतर्गत अर्ज केला असेल अशा उमेदवारांना दिव्यांग सर्टिफिकेट सादर करावे लागणार आहे. त्याचबरोबर माजी सैनिक असतील जे उमेदवार तर सदरचं सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावे लागणार आहे. स्पोर्ट्समन यासाठी खेळाडू असल्याचा पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. ज्या कॅन्डिडेटने अनाथ प्रवर्गातून अर्ज केला असेल तर अशा उमेदवारांना अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा लागेल. प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त या कॅटेगरीतून या पॅरलल रिझर्वेशन प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त या अंतर्गत जर अर्ज केला असेल तर सदरचे प्रमाणपत्र ओरिजिनल सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावे लागेल. अंशकालीन पद अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणांतर्गत अर्ज केला असेल तर सदरचे प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर एस एस सी नावात जर बदल असेल तर तुम्हाला नावात बदल असणारे गॅझेट सादर करावे लागणार आहे. त्याचबरोबर अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी यांच्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी डोमासाईल प्रमाणपत्र देखील लागणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि अनुभव असेल तर प्रमाणपत्र अशी संपूर्ण प्रमाणपत्र तुम्हाला दोन कमीत कमी त्याच्या सेल्फ अटेस्टेड कॉपीज तयार कराव्या लागतील आणि ओरिजिनल सर्व बंच घेऊन तुम्हाला सदरचं वेळापत्रक लवकरच येत्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. तर तोपर्यंत ज्यांचं मेरिट आहे, हाय मेरिट आहे अशा उमेदवारांनी डॉक्युमेंट जे आहे ते तयार करण्यास हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाचे अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.